2023मध्ये शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीने 7 दिवसाचा बेमुदत संप केला. एकच मागणी होती, 2005 नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि 2005 पूर्वी लागलेत पण ते 2005च्या नोव्हेंबर नंतर हजर झालेत अशाही कर्मचारी आणि शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की आम्ही कमिटी नेमतो आणि ही योजना कशी लागू करता येईल याचा प्रयत्न करतो. 6 महिने झाले तरी कमिटीचा अहवाल नाही म्हटल्यानंतर परत आम्ही एक दिवसाचा संप केला ह्या समन्वय समितीने. त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेत जाहीर केलं की आम्ही जुन्या पेन्शन योजनेसारखीच नवीन पेन्शन योजना लागू करू. समन्वय समितीने विचार केला, ही पेन्शन योजना काय आहे ती तरी बघू आणि मग विरोध करू, जे मिळते ते आधी घेऊ. पण तो GR सुद्धा त्यांनी काढला नाही. कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांना वाटलं होतं की लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी तो GR काढतील. लोकसभेची निवडणूक झाली, पण अधिवेशन सुरू झालं, पावसाळी अधिवेशन, त्यातही GR निघाला नाही म्हटल्यानंतर सर्व महाराष्ट्रामध्ये सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मोठा असंतोष आहे. आता विधानसभेची निवडणूक लागेल तत्पूर्वी संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षक, कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी हे सर्व संप करण्याच्या मागणीवर ठाम आहेत आणि त्यासाठीच विचार करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा शाखा समन्वय समितीची मीटिंग आज झाली. या मीटिंगमध्ये असा निर्णय झाला की येत्या क्रांतिदिनी सर्व शाळांमध्ये, सरकारी कार्यालयामध्ये दुपारच्या सुट्टीत मोठी निदर्शनं करायची जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही अर्थमंत्र्यांना निवेदन सादर करायचं की तुम्ही दिलेला शब्द आधी पाळा आणि उर्वरित मागण्या मात्र आम्ही सोडणार नाही. जे मिळते ते आम्ही पदरात पाडून घेऊ, पण उर्वरित मागण्या सोडणार नाही. आणि ते जर नाही झालं तर ह्या 31 ऑक्टोबर पूर्वी, सॉरी, 31 ऑगस्ट पूर्वी बेमुदत संपाची नोटीस परत दिली जाईल आणि त्यामध्ये जनतेचा जे काही त्रास सहन करावा लागेल जनतेला, त्याला सर्वस्वी हे राज्यकर्ते जबाबदार असतील, याची राज्यकर्त्यांनी नोंद घ्यावी आणि आमच्या कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांच्या रागाचा अंत पाहू नये, एवढीच मी त्यांना विनंती करतो.
एकच मिशन, एकच मिशन, जो पुरानी पेंशन की बात करेगा
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन. वही देश पे राज करेगा.
जो पुरानी पेंशन पे बात करेगा
वही देश पे राज.